अमृत महोत्सव या अंतर्गत आदर्श विद्यालयामध्ये मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे विद्यार्थी रनिंगमध्ये आहेत त्यांची मॅरेथॉन स्पर्धा अवघ्या काही क्षणात सुरू होत आहे. आदर्श विद्यालयामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झालेले आहेत. माननीय उपप्राचार्य कुटे सर या ठिकाणी तिरंगा ध्वजाची या ठिकाणी एक प्रकारे सलामी देऊन विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गस्थ करणार आहेत. मॅरेथॉन स्पर्धा सुरू होत आहे.
भारत माता की जय!
ही मुलं साधारणतः 6 ते 7 किलोमीटर धावणार आहेत. साधारणतः 2 ते 3 किलोमीटर अंतरावर चाललेली आहे. विद्यार्थी ओके, चला या.